नमस्कार मंडळी, आज ना मंडळी ओल्या नारळापासून आपण आज छोटे छोटे असे लाडू बनवलेले आहेत. खूपच टेस्टी झाले होते हे लाडू. तर पेढ्याचा टेस्ट आलेला होता ह्या लाडूंना. तर बघू शकताय मस्त
गोल गरगरीत असे लाडू बनवून तयार केलेले आहेत. अतिशय पौष्टिक असे लाडू बनवलेले आहेत मी. तर याच्यामध्ये साखरेचा नाही तर गुळाचा वापर केलेला आहे. लहान मुलांसाठी तर खूपच आवडीचा पदार्थ आहे हा. तर नक्की बनवून कधीतरी असा ट्राय करा. असे नारळ फोडलेले आपले वेस्ट जातात, तर त्याच्यापेक्षा असे लाडू बनवून पाहिलात तर घरात सगळ्यांनाच आवडतील आणि फटाफट बनतात. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याला. तर बघू शकताय मस्त असे लाडू मी बनवून तयार केलेले आहेत या ठिकाणी. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकताय. तर मी किसलेलं आहे अगोदर आणि आता इथं गूळसुद्धा चाकूनी बारीक करून घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे थोडक्यात काय. तर बघू शकताय, तर जेवढं आपलं खोबरं आहे म्हणजे माझे 1.5 वाटी इतकं गच्च भरून खोबरं होतं, तर मी 1 वाटीपेक्षा थोडंसं जास्त असं गूळ घेतलेला आहे. तर हा प्रमाण परफेक्ट आहे, ह्याच प्रमाणानं घाला, बरोबरला बरोबर गूळ घालत जाऊ नका, कारण खूपच गोड होतात लाडू. तर बघू शकताय मी इथं मिक्सरच्या जारमध्ये आता हे काढून घेत आहे सगळंच खोबरं किसलेलं आणि मिक्सरला असं बारीक पल्स मोडला फिरवत एक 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 सेकंदावर बंद चालू करत आता आपल्याला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं बारीक आता वाटून झालेलं आहे खोबरं आपलं. तर आता आपण एक कढई गरम करायला ठेवलेली आहे या ठिकाणी. तर कढई गरम झाली की 2 चमचे घट्टसर असलेलं मी तूप घालून घेतलेलं आहे. प्रमाण तुम्ही 1 चमच्याचा सुद्धा ठेवू शकताय. तर बघू शकताय मी इथं 2 चमचे घालत आहे. तर आता तूप मस्त वितळू द्यायचं आहे या ठिकाणी आपल्याला. तूप वितळून झालं की लगेच याच्यामध्ये आपण हे बारीक कापून घेतलेलं गूळ घालून घ्यायचं आहे. तर बघू शकताय गूळ आता वितळवू द्यायचा आहे, म्हणजे जास्त शिजवून घ्यायची गरज नाही याला, किंवा चाचणी वगैरे किंवा जे असं आपण कडक चिक्कीला वगैरे बनवतो तसं काही बनवायचं नाही आपल्याला, फक्त वितळवून घ्यायचं आहे. तर गूळ वितळल्याच्या नंतर आता आपल्याला लगेच याच्यामध्ये जे वाटून घेतलेलं खोबरं आहे ते टाकून घ्यायचं आहे. मी सगळंच खोबरं याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर बघू शकताय मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे बरं का मंडळी. जरा मोठं मोठं ठेवलं की याच्यामध्ये ते जे किस असतं त्याच्याने लाडू व्यवस्थित येत नाहीत किंवा ओबडधोबड लाडू येतात, फिनिशिंग चांगली येत नाही. तर शक्यतो बारीकच वाटून घ्या खोबरं. बघू शकताय आता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला या ठिकाणी. आणि आता याच्यामध्ये मी एक 2 ते 3 साखर वापरलेली आहे.
चमचे
साखरने थोडासा कडकपणा येतो लाडूला, तर मऊसूत लाडू न करता मी थोड्याशा कडक जसे आपले बुंदीचे लाडू वगैरे असतात ना तशा प्रकारे बनले होते, म्हणजे तितपत कडक बनले होते. तर जास्त कडकसुद्धा होत नाही, तर काळजी करू नका. तर एकदा ट्राय केलात तर तुम्हाला नक्की आवडतील हे लाडू. तर बघू शकताय आता एकजीव करून झालेलं आहे या ठिकाणी. तर शेवट मी एक टिप्स सांगितलेली आहे पेढ्यासारखी फ्लेवर येण्यासाठी या लाडूमध्ये. तर बघू शकताय मस्त असं आता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. साखरेला गुळाला पाणी सुटतं आणि आपल्या खोबऱ्यामध्ये सुद्धा ओलसरपणा असल्यामुळं थोडंसं पाणी धरल्यासारखं वाटतं. काळजी करायची गरज नाही, जोपर्यंत घट्टसर होत नाही मिश्रण आपलं तोपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम मोठी बारीक करत राहायचं आहे. तर बघू शकताय मी मोठीच गॅसची फ्लेम ठेवलेली होती आणि सतत असं हलवत आहे या ठिकाणी. बघू शकताय हलकं थोडासा जरी हात थांबवला की लगेच खाली चिपकायला होतं आणि लगेच कलर चेंज होतो. तर असं होऊ नये म्हणून सतत हलवत आहे मी या ठिकाणी. बघू शकताय घट्टसरपणा आता आपल्याला आपल्या मिश्रणाला आलेला आहे. अगोदरपेक्षा आता खूप थिक झालेलं आहे बॅटर आपलं. तर या स्टेजला क्रीमी किंवा पेढ्यासारखं टेक्स्चर येण्यासाठी मी इथं दूध पावडरचा वापर केलेला आहे. तर मी 10-10 रुपयाचे जे पाऊच असतात ना ते 2 वापरले होते या ठिकाणी. तर ते 2 पाऊच वापरल्यामुळे इतका छान फ्लेवर आला होता या लाडूला. तर बघू शकताय तर एकजीव करून घ्यायचा आहे आणि बॅटर पूर्णपणे आता थिक झालेला आहे किंवा घट्टसरपणा आलेला आहे या बॅटरला. तर आता या स्टेजला आपण इथं इलायची, जायफळ तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही या ठिकाणी वाटून घालू शकताय. तर मी काहीच घातलेलं नाही, इलायची नव्हती घरी माझ्या, तर असंच मी बनवलेलं आहे. बघू शकताय आता घट्टसरपणा आलेला आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा मोठीच आहे बरं का मंडळी. आणि गॅसची फ्लेम आता बंद करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे हे कसं ओळखायचं, तर गॅसची फ्लेम बंद न केल्यामुळे खाली थोडंसं चिपकत आहे किंवा लालसरपणा येत आहे लगेच. तर अशा वेळेस आपण समजून जायचं की हे बॅटर आता परफेक्ट बनलेलं आहे. बघू शकताय आता मी गॅसची फ्लेम बंद करून याला पूर्णपणे थंड करून घेत आहे या ठिकाणी. तर हे बघा आता पूर्णपणे आता थंड झालेलं आहे. आता छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हाताला अजिबात भाजत वगैरे नाही, पूर्णपणे थंड करून जर तुम्ही बनवलात तरी चालेल. तर माझं हलकं गरम आहे. तर मी इथं जे सुकं खोबरं असतं ना किसलेलं, जे विकतचं भेटतं ते इथं घेतलेलं आहे आणि त्याच्यात घोळून मी इथं ठेवून देत आहे. तर बघू शकताय मस्त असे गोल गरगरीत सगळेच लाडू मी हाताने बनवून घेत आहे या ठिकाणी. अप्रतिम दिसतात हे लाडू आणि खायला सुद्धाही पौष्टिक असतात. लहान मुलांना बाहेरून पेढे आणून खाऊ घालण्यापेक्षा पेढ्याच्या चवीचे अतिशय पौष्टिक असे नारळाचे लाडू म्हणू शकता याला.
किंवा पेढेसुद्धा म्हणू शकताय, बर्फीसुद्धा बनवू शकताय या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असे गोल गरगरीत आता लाडू आता बनवून आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत.